आपल्याला माहिती असेल की कुडाळमधील बिडवलकर नावाच्या तरुणाला नग्न करून फक्त 22,000 रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने नग्न करून मारल्याने त्याचा मृत्यू त्यामध्ये झाला. यांचा खरा आका कोण, या सिद्धेश शिरसाटचा आका कोण, हा प्रश्न आता sindhudurgवासियांना आहे. हा तपासामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न केला, त्यांची नावं जाहीर झाली पाहिजेत.
केस संदर्भात किंवा घटनेसंदर्भात vaibhav naik सातत्याने आता बोंब मारतायत आणि बीडची तुलना sindhudurg जिल्ह्या बरोबर करण्याचा प्रयत्न करतायत आणि जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम करतायत. पडलेल्या आमदाराने, जनतेने नाकारलेल्या आमदाराने, वैभव नाईकांनी सन्माननीय आमदार निलेश राणे यांची बदनामी थांबवावी.
बिडवलकर खून प्रकरणी घटनेसंदर्भात vaibhav naik सातत्याने बोंब मारतायत. बीडची तुलना sindhudurg जिल्ह्याशी करत आहेत. बदनाम करण्याचं काम करत आहेत. 2 वर्ष तुम्ही आमदार होतात. तुमच्याच पक्षात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये हा शिरसाट होता. त्याचे जे व्यवसाय होते ते तुमच्याच आशीर्वादाने चालू होते. वैभव नाईकांनी निलेश राणे यांची बदनामी थांबवावी. Datta Samant यांनी सुनावले खडे बोल. आढावा घेऊयात.
आका कोण हे शोधण्याची धाडस कुडाळ मालवणचे माजी आमदार vaibhav naik यांनी करू नये. बिडवलकर यांचा खून सुमारे 2 वर्षापूर्वी झाला आणि त्यावेळी कुडाळ मालवणचे आमदार हे vaibhav naik होते आणि 2 वर्षापूर्वी हा खून झाला. त्यावेळी आमदार म्हणून या मतदारसंघाचे नेतृत्व vaibhav naik करत असताना त्यांच्यासोबतच उबाठामध्ये त्यावेळी हे बिडवल हे जे आताचे जे आरोपी आहेत शिरसाट, हे शिरसाट आरोपी हे उबाठामध्येच होते वैभव नाईकांबरोबर. या केस संदर्भात किंवा घटनेसंदर्भात vaibhav naik सातत्याने आता बोंब मारतायत आणि बीडची तुलना sindhudurg जिल्ह्या बरोबर आज करण्याचा प्रयत्न करतायत आणि जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम करतायत. 2 वर्ष तुम्ही आमदार होता, तुमच्याच पक्षामध्ये उबाठामध्ये हा शिरसाट होता, त्याचे जे व्यवसाय होते ते तुम्हाला पण तुमच्याच आशीर्वादाने चालू होते. मग 2 वर्ष तुम्ही गप्प का? अक्काचा अक्का कोण हे शोधायला आम्हाला भाग पाडू नये. काही फोटो तुम्ही आताचे आमदार आमचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांच्यासोबत तुम्ही फोटो आहेत असं म्हणताय, पण या आरोपींचे फोटो तुमच्यासोबत पण आहेत, तुमच्याच पक्षामध्ये होते. सन्माननीय विद्यमान आमदार निलेशजी राणे हे गेल्या 7-8 महिन्यापूर्वीच शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला, त्यापूर्वी ते भाजपमध्ये होते, प्रवेश झाला आणि प्रवेश झाल्यानंतर ते या मतदारसंघामध्ये निवडून आले आणि निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने कुडाळ मालवणचं विकासात्मक काम असो, कुडाळ मतदारसंघाचे प्रश्न असो, जिल्ह्यातील प्रश्न असो, अधिवेशनामध्ये म्हणा किंवा ज्या ज्या स्तरावरती अतिशय अभ्यासपूर्वक मांडून या जिल्ह्याकडे प्रगतीकडे नेण्यासाठी सन्माननीय निलेशजींचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि आज सर्व थरातून निलेशजीचं कौतुक सर्वसामान्य जनता करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. वैभव नाईकांचं असं झालंय की चोराचे उलटे बॉम्ब आपण एक म्हण आहे मालवणीमध्ये, तशा प्रकारे ते आज ते सध्या काही जरी झालं तरी राण्यांवरती ढकलायचं आणि नाग एखाद्या व्यक्तीला बदनाम करण्याचं काम सातत्याने करायचं. निलेशजी राणे निवडून आल्यानंतर काल जिल्हा नियोजनची पण बैठक संपन्न झाली, आपण पाहिलं असेल तर, किंवा पालकमंत्री nitesh rane हे या sindhudurg चे पालकमंत्री झाल्यानंतर दारू धंदा असो, जुगार असो, ड्रग्स असो किंवा गांजा असो, या सगळ्याच्या वाईट या धंद्यांवरती पोलिसांना DPDC मध्ये सन्माननीय इथले आमदार निलेशजी राणे यांनी धारेवर धरलं एसपीना की हे धंदे माझ्या जिल्ह्यातून माझ्या मतदारसंघातून हद्दपार झाले पाहिजे, हे धंदे असे जर धंदे चालू राहिले तर ते मी खपवून घेणार नाही. मग कुडाळमध्ये या हत्येमध्ये जे आरोपी अटक झालेले आरोपी आहेत यांचा जो व्यवसाय गेल्या 2-2.5 वर्ष चालू होता तो कोणत्या आशीर्वादाने चालू होता?
वैभव नाईकांच्याच पक्षामध्ये ते होते आणि असं असताना सातत्याने आता काहीतरी बोंब मारून नाहक या sindhudurg जिल्ह्याला, एक सुसंस्कृत जिल्हा sindhudurg जिल्हा आहे, पर्यटनाकडे वाटचाल करणारा जिल्हा आहे, शांतप्रिय जिल्हा आहे, या जिल्ह्याची beed बरोबर तुलना करून इथले माजी आमदार या जिल्ह्याला बदनाम करतायत. पोलीस शोधून काढतील आणि 2 वर्ष ही घटना होऊन सुद्धा तुम्ही गप्प का होता? तुम्ही या ठिकाणचे आमदार होता, लोकप्रतिनिधी होता, त्यावेळी तुम्ही मूक पिळून गप्प का बसला होता? मग हे प्रकरण हे आताच का जुनं प्रकरण ओपन झालं? म्हणजे या ठिकाणी जे जे काही गोष्टी घडलेले होते, जे जे गोष्टी घडलेले होते ते ते या ठिकाणचे आमदार असतील, पालकमंत्री असतील, यांनी पोलिसांना जे जे काय फाईल पेंडिंग होते त्या फाईलचं काय झालं हे प्रश्न विचारल्यामुळेच ही प्रकरणं आता ओपन झालेली आहेत, पोलीस कामाला लागलेले आहेत. म्हणजे अक्काचा अक्का हे सांगायची वेळी आम्हावर आणू नये vaibhav naik यांनी. आणि इथली जनता शून्य आहे, कोणाचंही नाव घेऊन बोंब मारून खोटं बोला पण रेटून बोला हे आता संपलेलं आहे, लोकांनी ओळखलेलं आहे. म्हणून वैभव नाईकांना कालच्या इलेक्शनला घरी बसवलंय. उबाठाच्या सर्वच मंडळींना या ठिकाणी या मतदारांनी घरी का बसवलं याचं आत्मपरीक्षण करावं. आपण जर चांगलं काम केलं असतं, हे जे काही घटना घडले 2 वर्षापूर्वी त्या घटनेला वाचा फोडली असती तर तुम्हाला घरी बसण्याची वेळ आली नसती. आता तुम्हाला उद्योग नाही काय राहिलाय, त्यामुळे एक चांगला आमदार या ठिकाणी काम करतोय, त्याला कुठच्या तरी वैयक्तिक प्रकरणामध्ये तिथल्या त्यांचा वैयक्तिक असेल त्या शिरसाट आणि काय आणि त्यांचा तो नोकर कोण असेल त्याच्यामध्ये नाहक नाव घेऊन बदनाम करण्याचं षडयंत्र वैभव नाईकांनी थांबावं. नपेक्षा आमच्या जवळ सुद्धा अनेक फोटो vaibhav naik आणि या आरोपींबरोबरचे आमच्याकडे सुद्धा उपलब्ध आहे. मी आज पण तुम्हाला दाखवू शकतो फोटो. त्यामुळे ते फोटो तुमच्याबरोबर होते तेव्हा ते चांगले होते काय, आणि ही घटना जेव्हा घडली तेव्हा तुमच्याच बरोबर होते, ते तुमच्याच पक्षामध्ये होते आणि तदनंतर ते शिंदे गटामध्ये आले. आणि आम्ही तर शिवसेनेमध्ये हे 6-7 महिन्यापूर्वीच आमचा प्रवेश झालेला आहे. घटना केव्हाची, आरोपी तेव्हा कोणाबरोबर होते हे एकदा स्पष्ट करावेत ना वैभव नाईकांनी. ते फोटो दाखवावे, नाही आम्हाला ही वेळ आणायला यायला लावू नये. आमच्या जवळ सुद्धा अशा प्रकारचे अनेक फोटो आमदारांबरोबरचे या आरोपींबरोबरचे वैभव नाईकांचे आहेत.
त्यामुळे अशा या पडलेल्या आमदाराने, जनतेने नाकारलेल्या आमदाराने नाक या sindhudurg चं वातावरण बिघडू नये. योग्य ती तपास करून पोलीस योग्य ती त्या त्या ज्या केसमध्ये कोण आरोपी असतील त्यांना पकडलेलं आहे, अन्य कोण असतील तर ते पकडतील. न्याय जो काय असेल तो पोलीस देतील. त्यामुळे आमचा कुठलाही हस्तक्षेप या केसमध्ये नाही आणि आमचा काडी मात्र संबंध या केसशी किंवा या प्रकरणाशी नाही. आम्ही पुन्हा एकदा ठणकावून सांगतो, वैभव नाईकांचे सुद्धा फोटो जर पुढची प्रेस जर वैभव नाईकांनी सांगितले तर आम्ही सुद्धा पुढच्या प्रेसमध्ये वैभव नाईकाचे या आरोपींबरोबरचे फोटो आपल्यासमोर उपस्थित करू, एवढं या प्रसंगी सांगतो. इथले आमचे आमदार Nilesh Rane हे अतिशय चांगले या मतदारसंघामध्ये काम करतायत. या मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जे काय हा मतदारसंघ मागे गेला होता विकासात्मक, तो मतदारसंघ पुढे नेण्यासाठी आज प्रयत्न करतायत आणि यश पण चांगल्या प्रकारे त्यांना येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी एवढं तूर्त सांगतो, वैभव नाईकांनी सन्मान्य आमदार Nilesh Rane यांची बदनामी थांबवावी. नाक ओरडून इथली जनता खुळी नाही, नाक ओरडून आपली पाठ थोपवून घेऊ नये, नाही तर आकाचा आका कोण आहे हे सुद्धा आम्हाला जनतेच्या समोर उघड करावं लागेल.